स्वतःशी स्पर्धा, निसर्गाशी नातं आणि आरोग्याशी वचन या मंत्राने प्रेरित होत हिट आहे तो फिट आहे सायकल प्रेमी क्लब विटा ग्रुपने इतिहास रचला. तब्बल पंधराशे किलोमीटरचा विटा ते कन्याकुमारी प्रवास अवघ्या दहा दिवसात पूर्ण करून इच्छाशक्ती, सातत्य आणि संघभावना असेल तर कोणताही अंतर अडथळा ठरत नाही, हे या रायडर्सनी दाखवून दिलं. ही मोहीम केवळ सायकल राईड नव्हती, तर आरोग्य, पर्यावरण आणि सकारात्मक जीवनशैलीचा उत्सव होती. हिट आहे तो फिट आहे. औषध गोळ्यांशिवाय उत्तम आयुष्य करायचं असेल तर चला सायकल चालवूया, या आरोग्यदायी आणि पर्यावरणपूरक संदेशाने प्रेरित होऊन सायकल प्रेमी क्लब विटा ग्रुपतर्फे सायकल राईड यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. तेवीस ऑक्टोबर रोजी पहाटे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वंदन करून ही राईड सुरू झाली. या राईडमध्ये सतीश शिंदे नागेवाडी, बाळासाहेब येळे खरसुंडी, शहाजी शेळके तांबवे, संजय पोरे खरसुंडी, बाबाजी शिकलगार विटा, जगदीश मेहत्रे विटा, शांताराम कुंभार रामापूर, धनंजय रोकडे विटा, सचिन तारळेकर विटा, शीतलकुमार पाटील कवटेपिरान, नितीन पाटील ठाणे, संकेत रावताळे घानवड, ब्लेसिंग जेकब विटा, रोहित कुमठेकर विटा, रणजित कांबळे विटा, रायभान सूर्यवंशी विटा, दत्ताभाऊ कलढोणे विटा, विशाल मोरे विरानवाडी आणि विकास सुतार कोकरूड हे रायडर्स सहभागी झाले होते. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू अशा पाच राज्यांमधून प्रवास करत दहा दिवसांनी म्हणजेच दोन नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजता रायडर्स कन्याकुमारी येथे पोहोचले. विटा कन्याकुमारी असा एक हजार पाचशे किलोमीटर प्रवास केवळ दहा दिवसात पूर्ण केला. प्रतिदिनी एकशे पन्नास किलोमीटर प्रवास केला. सायकलिंग करताना वेगळी मज्जा आली. पहिले पाच दिवस पावसात तर उर्वरित पाच दिवस उन्हात प्रवास केला. या खडतर प्रवासात पाऊस, प्रचंड उन्हाचा तडाखा, सायकल पंक्चर आणि तांत्रिक अडचणींना तोंड देत सर्व रायडर्सनी ही सफर सुखरूप आणि उत्साहाने पूर्ण केली. सातत्य, श्रम आणि प्रयत्नांची सांगड घातल्यास यश निश्चित मिळ असते, असा हा जिवंत संदेश त्यांनी आपल्या कृतीतून दिला. ही सफर म्हणजे केवळ प्रवास नव्हता, तर फिटनेस, पर्यावरण आणि आत्मविश्वासाचा उत्सव होता. हा उपक्रम फिट इंडिया हिट इंडिया मोहिमेला चालना देणारा ठरला असून युवकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.